नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. मी आजवर या चॅनलवरून अनेक कथा आपल्यासमोर कथन केल्या आहेत. त्याचप्रमाणे दोन कादंबरी, या कादंबऱ्यांचं वाचनही केलं आहे. आता तिसरी कादंबरी मी या चॅनलवरती वाचत आहे. आपण सर्वांनी माझ्या Appasaheb Khot Official ह्या यूट्यूब चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलात. आताही आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रतिसाद द्या. आज मी आपल्यासमोर आभीर माती या कथासंग्रहातील Kathakathan करणार आहे. आभीर माती हा कथासंग्रह सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या विद्यापीठाच्या SYBAच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आलेला आहे. यातील लाखाच्या गोष्टी नावाच्या 4 कथा या कथासंग्रहामध्ये आहेत. यापूर्वी लाखाची गोष्ट नावाची एक कथा मी या चॅनलवर कथन केली आहे. आता लाखाची गोष्ट कथा क्रमांक 3 मी आपल्यासमोर कथन करत आहे. लाखाची गोष्ट. डोंगरसोनी गाव MIDCला लागून समृद्धी महामार्गाच्या पलीकडं, तसंही गाव संस्थानिक काळातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेला. गावाच्या सभोवती दगडी तटबंदी, दोन मोठे बुरुज होते. त्या काळी गावच्या मध्यभागी भुईकोट किल्ला, आजही त्या किल्ल्याचा अवशेष आणि दोन भल्या मोठ्या तोफा किल्ल्यात आहेत. आता माणसं किल्ला बघायला येतात. किल्ल्याच्या जवळच किल्ल्याला लागून सरदार महाडिक यांचा भला मोठा भक्कम बांधणीचा वाडा, आसपासच्या 10 गावाचं वतन त्यांच्या मालकीचं होतं त्या काळात. त्यांची 13वी पिढी जवळच्या शहरामध्ये कोल्हापुरात स्थायिक असून आजही मनानं, धनानं आणि वतनानं त्यांच्या श्रीमंतीचा वावर आपल्याला दिसतो आहे. त्यांनी कधी टेंबा मिरवला नाही आपल्या श्रीमंतीचा आणि वतनाचाही. काळानुसार किल्ल्याची आणि वाड्याची दुर्दशा झाली, दुरवस्था झाली. हे जरी खरं असलं तरी डोंगरसोनी गाव पर्यटन स्थळ झालं आहे आता. बाहेर गावाहून लोक वाड्याची भव्य वास्तू आणि किल्ला पाहण्यासाठी येतात. त्यामुळं डोंगरसोनी गावाला आता महत्त्व आलं होतं.
जिल्ह्याच्या ठिकाणापासून जवळ सह्याद्रीच्या निसर्गरम्य डोंगराची पूर्व पश्चिम रांग या गावाला लागूनच मोरदरी, ब्रिटिशकालीन तलाव आहे तिथं मोरदरीत. मुबलक पाणी, शुद्ध हवा, मन प्रसन्न करणारं वातावरण, त्यामुळे डोंगरसुरी गावाचं वेगळेपण होतं. येथील जमीन विकत घेण्यासाठी माणसं आता लाखांनो रुपये मोजत होती. मग ती जमीन गावात असो, गावालगत असो, हायवे लगत असो, MIDCला लागून असो किंवा डोंगर उतारावर किल्ला भागात कुठेही असो, जमीन मिळेल तिथं पैसेवाले जमीन विकत घेऊ लागले होते. लोकसंख्येच्या मानानं गावाला जमीन तशी जास्तच होती, पण गावात एकही कुटुंब मात्र भूमिहीन नव्हतं. पडीक माळरान आणि डोंगरी जमिनीला लाखानो रुपये मिळू लागलं. या पैशाच्या मोहात तरुण पिढी बळी पडली. गरज असणारी आणि गरज नसणारी माणसं जमीन विकू लागली. या सहज आणि मुबलक मिळणाऱ्या रुपयांनी तरुण पिढी चंगळवादी आणि व्यसनात बुडू लागली. दुचाकी, चारचाकी वाहनं वाढली. त्याने केलं, त्यानं घेतलं वाहन, त्यानं असं केलं, मग मी का करू नये, अशी ईर्ष्या वाढत गेली. आणि बापाला वेठीला धरून मुलं पिकाऊ जमिनीसुद्धा विकू लागली. आयुष्यभर घाम गाळणाऱ्या बापाला या जमिनीचं मोल कळलं होतं. काळी आई आहे, दुसरी आई ही आबीर माती आहे, ही माती म्हणजे आई, तिला कसंही कायच. बाप पोराला म्हणायचा, अरे आईला कोणी विकतं का र? आपल्या कळत्या पोराला बाप समजावून सांगायचा. कळतं पोर, नवीन पिढी चंगळवादाला भुललेलं, गपगुमान खरेदीला यायचं, शहाणपणा शिकवायचा नाही, नाहीतर मी फास लावून येणार, आत्महत्या करणार, मग बसा जमीन पोटासंग धरून. कळती मुलं बापाला गळफास लावून घेण्याची भीती घालू लागली. मग हातबल बापाचा नाईलाज व्हायचा आणि हळूहळू हे लोन आता वाढतच गेलं. गावाचं गाव पण हरवलं, गावाला मरण कळा यायची तेवढी बाकी राहिली. खरं तर पूर्वी असं नव्हतं. अहो, पूर्वीच्या काळी माणसांचं मन मोठं होतं. तेव्हा माणूस माणसात होता, नात्यातल्या नात्यात जिव्हाळा होता, माया ममता आपुलकी माणुसकी होती. जात पात, लहान मोठा, गरीब श्रीमंत न बघता एकमेकांना माणसं धावून जाऊन मदत करायची. एखाद्याच्या मोडक्या संसाराला त्याचा प्रपंच सावरावा, उभा राहावा म्हणून उदार मनानं आणि मोकळ्या मनानं मदतीचा हात पुढं करायची. आई वडील जिवंत असताना वाटण्या तर सोडाच, पण आंघोळीचं पाणी तापवायची म्हणून सुद्धा वेगळ्या चुली नसायच्या.
आणि वडिलार्जित जमिनी विकण्याचं धाडससुद्धा कोणी करत नव्हतं. तेव्हा घराघरात घरोबा होता, घराचं घरपण माणसं जपत होती. आणि आता आता गावात गावपणच उरलं नाही, गाव उद्ध्वस्त होत होतं. भाऊसाहेब आहेत का घरात? भीमराव डायव्हर घरात येत येत त्याने विचारलं. आणि आपल्याच विचाराच्या तंद्रीत गढून गेलेलं बाबासाहेब मोरे भाऊसाहेब भानावर आलं. कोण? भीमराव? ये की. त्याच्याकडे पाहत मोरे भाऊसाहेब म्हणालं, पेढा घेऊन आलोय, धरा घ्या पेढा. भीमराव पुढं झाला, त्यांच्या हातावर पेढा ठेवून पाया पडला. उठून भाऊसाहेबांच्या जवळच्या खुर्चीवर बसला. मोरे भाऊसाहेब पेढा खात त्याच्याकडे पाहत म्हणालं, माझ्या कानावर आलं होतं, छान झालं बघ भीमराव, चांगलं धाडस केलंस, तूच म्हणून केलंस हे. त्यांच्याकडे बघत भीमराव म्हणाला, तुमची कृपा, तुम्ही सल्ला दिलासा, 4 दिवस झालं दोन्ही खरेदीपत्र करून मोकळा झालो. त्यानं सगळं चटकन काय झालं कसं झालं ते सांगून टाकलं. तू म्हणत होतास वडिलार्जित जागा आहे, कशी इकायची, पण धाडस केलंस का नाही, फायदा झाला. भाऊसाहेब, विकली ते चांगलं झालं, नाहीतर आमच्या माघारी पोरांनी वाट लावली असती. गावच्या उंडग्या पोरांच्या नादानं आयत्या पैशावर पोरांनी घर ढांकला लावलं असतं. तुम्ही देव भेटलासा, चांगला मार्ग दाखविलेसा. त्यानं कृतज्ञता व्यक्त केली. त्याचं खरं होतं, कारण भीमरावला दोघं भाऊ, त्या तिघांना 3 मुलं, कोण गौंडी काम करीत होतं तर कोण सेंटरिंगच्या कामावर जात होतं. भीमरावनं कर्ज काढून टेम्पो घेतला होता. त्याचा मुलगा त्यांना कधी कधी त्या टेम्पोच्या कामात मदत करायचा. तो घरचा भीमराव घरचा करता होता. एकत्र कुटुंब होतं, जमीन होती ती कोरडवाहू, एकर 1.5 एकर जमीन. मग कुठेतरी रोजगार करण्यापेक्षा भीमरावच्या वाडवडिलापासून त्यांच्याकडं गजानन जोशी काकांचा 10 एकराचा मळा वाट्यानं त्यांनी केला होता. आता सुद्धा दोघं भाऊ आणि त्यांची बायका पोरं निम्म्या भागानं तो मळा कसत होती. जोशी काकांच्या मळ्यात वैरणी काडी सुद्धा मुबलक होती. त्यामुळं 3 दुभत्या म्हशी दावणीला होत्या. तिघ भाऊ निर्व्यसनी, एका जीवानं होती, मुलंही समंजस, आपलं काम भलं आणि आपलं घर भलं, खाऊन पिऊन सुखी समाधानी असणारं कुटुंब.
भीमरावच्या पूर्वजांची किल्ला भागात पडसर जमीन होती. ती जागा मोकळी पडली होती. वडिलांच्या मृत्यूनंतर गेल्या 5-6 वर्षापूर्वी भीमरावनं ती 2 एकर पडसर जागा आपल्या आणि भावांच्या नावे करून घेतली होती. सिटी सर्वेमध्ये 4 रुपये देऊन आणि 4 रुपये खर्च करून तशी नोंद बी करून घेतली होती. उतारा काढून घेतलं होतं. आता पर्यटन स्थळ झालं म्हणून गावाला महत्त्व आलं. तशी ही जागा मोक्याची होती. जयसिंगपूरचा एक हॉटेल मालक ती जागा पाहून गेला होता. त्याला या डोंगरसोनी गावात हॉटेल सुरू करायचं होतं. तो आपल्या व्यवसायासाठी ती जागा शोधत होता. 4-2 ठिकाणी त्यानं जागा पाहिल्या होत्या, परंतु भीमरावची जागा त्याला जास्त सोयीची वाटली आणि पसंती पडली. जागा 2 एकर किल्ल्याला आणि सरकारवाड्याला लागून उत्तरमुखी होते. तो भीमरावला शोधत आला. त्यानं जागेची मागणी केली. प्रथम दर्शनी आमची वाडवडिलार्जित जागा आहे ती. आपल्या पदरीत 3 मुलं आहेत, तेव्हा विकायची नाही असं त्यानं मनात ठरवूनच ठेवलं होतं आणि म्हणून त्यानंच त्याला स्पष्ट नकार दिला. असाच एक महिना गेला आणि त्या व्यक्तीनं डायरेक्ट 30 लाख रुपयाला ती जमीन मागितली. 2 एकर जागा रिकामी पडकी किल्ल्याला लागून गावठाणातली 2 एकर जागा 30 लाखाला मागितली म्हटल्यावर भीमरावची झोपच उडाली. तो 2 दिवस त्या नव्या प्रस्तावावर विचार करत होता. काय करावं हेच त्याला कळत नव्हतं आणि उगमत बी नव्हतं. तशात जोशी काका पुण्याहून अचानक आलं. म्हातार झालं होतं. काकीच्या मृत्यूनंतर ते पुण्यात मुलाकडेच राहत होतं. त्यांचा धाकटा मुलगा पुण्यात चांगल्या पगारावर नोकरीला होता, तर थोरला मुलगा अमेरिकेत स्थायिक झाला होता. गावात त्यांच्या राहत्या घराला कुलूपच होतं. त्यांनी भीमरावपुढं प्रस्ताव ठेवला. काका म्हणाल, भीमराव, आता माझं थोडे दिवस राहिल्यात, मला आता पुण्यात मुलाकडेच राहावं लागणार बघ. माझ्या मुलांचा विचार मी घेतलाय. माझ्यानंतर ती दोघं गावाकडं येणार नाहीत, जमिनीची देखभाल त्यांच्यानं होणार नाही आणि त्यांना वेळ बी मिळणार नाही. तेव्हा तुम्ही जमीन विकून टाका असा त्यांनी निर्णय घेतला आणि मला सांगितलंय बघ. तेव्हा तुझ्या वाडवडिलापासून तुम्ही वाटकरी यायचा, 2 पिढीचं वाटकरी आहेस, ही तिसरी पिढी तुझी. तुम्ही भाऊभाऊ विकत घेणार असाल तर भीमराव तुम्हाला म्हणून 25 लाख रुपयाला देतो, वरती आणखी खरेदी पत्राचा खर्च सगळा मी घालतो, बघ विचार करून. काकाने स्पष्ट सांगितलं.
काका, तो आमचा घास नाही. अहो, एवढं 25 लाख रुपये कुठनं आणायचं? आम्ही गरीब माणसं. भीमरावनं खरं ते सांगितलं. हे बघ, मग कुळ म्हणून तुमच्या वडिलाचं नाव सातबारावर आहे, तेव्हा जमीन विकताना मला अडचण येणार. मी जमीन ज्याला विकेन त्यावेळी कुळाचं सोडपत्र तुम्हा तिघा भावांना बिना तक्रार द्यावं लागेल. फार फार तर सोडपत्र सोडवणूक म्हणून मी तुम्हाला वरून 1 लाख रुपये देईन आणि मी जमीन किती लाखाला विकली हे तुम्ही विचारायचं नाही, त्यांच्याशी तुमचं काही घेणं देणं नाही. तुम्ही उभ्या पिकावर घरात मळा सोडायचा. एक दीर्घ उसासा घेऊन जोशी काकांनी स्पष्ट सांगितलं आणि पुढं म्हणालं, मी पुढं तुमच्या पुढं 2 पर्याय ठेवल्यात. एक 25 लाखाला जमीन मळा सगळा तुम्ही विकत तरी घ्या किंवा सोडपत्र द्या, कुळ म्हणून आहे ते वरती, आणि तुम्हाला 1 लाख रुपये देतो. बघा विचार करून. जोशी काकांनी स्पष्ट आणि व्यवहारातलंच त्याला सांगितलं होतं. भीमरावला काय करावं सुचेना. त्याच रात्री जयसिंगपूरच्या माणसाचा पुन्हा फोन आला. खरं तर किल्ल्यातील बुरुज ढासळला होता. मोठमोठ्या दगड मातींचा डोंगरा एवढा ढीग तिथं, दगड मातीचा डोंगरा एवढा ढीग तिथं पडला होता. घाणेरी गारवेल रान झुडपांची तिथं गर्दी झालेली. पुढील थोडी रिकामी जागा सोडली तर सगळीकडे कस्तान माजलेलं. असं असताना तो इसम 30 लाख रुपया द्यायला तयार झालेला. तशात जोशी काकांनी हा एक नवा पर्याय सुचवलेला. आता गणित सोडवायचं कसं, आता पुढं काय करायचं? भीमराव विचार करत होता. तो सकाळी उठला आणि कोणाच्या तरी जीवाभावाच्या माणसाचा विचार घ्यावा म्हणून मोरे भाऊसाहेबांच्याकडे आला. त्यांना भेटला, त्यांना सगळी वस्तुस्थिती सांगितली. मोरे भाऊसाहेबांनी दोघांनी विचार केला आणि भाऊसाहेबांनी त्याला सल्ला दिला, भीमराव, चालून संधी आली, या संधीचा फायदा घ्यायचा. वाहत्या गंगेत हात धुवून घ्यायचं आणि ते गंगेचं पाणी तीर्थ म्हणून प्यायचं. पडसर जागेपैकी एकरच त्याला, 1.5 एकरच जमीन त्याला विकायची, 1.5 एकर, आणि ती बी 30 लाखालाच. त्याला गरज आहे, जरा ओढून धरलं की तो तेवढं रुपये द्यायला तयार होणार. उरलेल्या अर्धा एकर जागेत आपली मुलं आज ना उद्या व्यवसाय तिथं सुरू करतील, कारण पर्यटन स्थळ आहे गावाचं, किल्ला भागात माणसं जाणार येणार, फायदा होईल त्याचा. आणि दुसरं असं, त्या जागजागीची सफाई तो करणार, कारण दगड माती विटा पडल्या तिथं.
रान झुडपं उगवलेत, हां, मग ते साफसफाई तो करणार. तर 1.5 एकर जागेची साफसफाई करताना आपल्या जागेची साफसफाई त्यानं विना मोबदला करून द्यावी असं बी ठरवून घ्यायचं आणि खरेदीचा सगळा खर्च त्यानं करावा. भीमराव थोडा दम धरायचा, बघ तो मान्य करतोय का नाही हे नक्की. आता त्या 30 लाखापैकी 25 लाख रुपये जोशी काकांना देऊन मळा तुमच्या तिघा भावांच्या नावे खरेदी करायचा बघ. उरलेलं 5 लाख तुम्हा तिघांच्या नावं बँकेत ठेवा. भविष्यात त्या पैशातून आणि मळ्यातील शेतीच्या उत्पन्नातून आणखी काहीतरी नवीन काम करता येईल. अरे मळ्यात एखादी विहीर काढता येईल, मोटर बसवता येईल, पाईपलाईन घालता येईल. मळ्यातील शेतीच्या कामात फार चांगला बदल होईल. मग गुंतवाय नकोत पैसे का ते, त्याशिवाय उत्पन्न निघेल का? दुसऱ्या कोणत्या कामासाठी आणि चांगली गुंतवणूक करता येईल, ती पुन्हा ठरवू. आता हे गुप्तपणे कानोकानी न होता हे सगळं करून मोकळा हो लाख कामाला. हा लाख मोलाचा सल्ला मोरे भाऊसाहेबांनी भीमरावला दिला. भीमरावनं आपला भावांचा विचार घेतला. त्यांना आभाळ भरून आनंद झाला. पुढे 4-8 दिवसात त्या फरकाने भीमरावनं दोन्ही खरेदीपत्र केली. ग्रामदैवत गोपालेश्वरांच्या चरणी तो जाऊन नतमस्तक झाला. दोन्ही खरेदीपत्र देवळाच्या पिंडीच्या जवळ ठेवून पाया पडला, कपाळी गुलाल लावला. आणि आता तो मोरे भाऊसांच्याकडं पेढं घेऊन आला होता. भीमरावच्या कर्तृत्वाचा मोरे भाऊसाहेबांना अभिमान वाटला. पुढे दोघांनी बसून थोडा इकडे तिकडचा विचार विनिमय केला. चहा घेतल्यावर घटकाभराने भीमराव जायला उठला. येतो भाऊसाहेब असं म्हणून तो पुन्हा मोरे भाऊसाहेबांच्या पाया पडला आणि घरातून बाहेर पडला. भाऊसाहेब त्याच्या पाठोपाठ अंगणात त्याला निरोप देण्यासाठी जवळ आलत. तुळशीच्या कट्ट्याजवळ उभं राहिलंच. तोपर्यंत मोरे भाऊसाहेबांची पत्नी सुनंदा वहिनी बाहेर आल्या. त्यांच्या हाती रात्री शिल्लक राहिलेली शिळी भाकरी होती आणि ती अखंड भाकरी होती. त्यांच्या हाती भाकरी पाहून वळचणीला खाऊन सुस्त झालेल्या दोन गाव उंडगी कुत्री पुढं धावली. त्यांनी त्यांच्याकडे ती भाकरी फेकली. रबरबीत तयार असणारी ती दोन्ही कुत्री भाकरीकडे झेपावली. पण भाकरी तुला का मला, यासाठी त्या दोन बलदंड कुत्र्यामध्ये कळवण सुरू झाली. ती एकमेकावर तुटून पडली. तिथंच बाजूला एक गरीब कुत्रं उभं होतं.
आशाळभूत नजरेनं त्या भाकरीकडे नुसतं दोन पावलं पुढे येऊन बघत होतं. ते दोन पावलं पुढं झालं आणि तिथंच थांबलं. त्या दोन बलदांड कुत्री त्यानं बघितली. तो गरीब कुत्रा आहे त्या जागेवर थांबला होता. त्या दोघांच्या शक्तीपुढं आपला निभाव लागणार नाही हे त्या गरीब कुत्र्यानं ओळखलं. खरं तर भाकरीची खरी गरज त्या दोन बलदंड कुत्र्यापेक्षा या गरीब भुकेल्या कुत्र्याला होती, पण त्या गरीब कुत्र्याचा नाईलाज झाला होता. तोपर्यंत भाकरीसाठी त्या दोन्ही बलदंड खाऊन सुस्त माजलेल्या कुत्र्यामध्ये कळवण सुरू झाली. कळवण वाढतच गेली. दोन्ही कुत्री एकमेकावर तुटून पडली. ती कळवण वाढत गेलेली ही नामी संधी त्या गरीब कुत्र्यानं ओळखली, शोधली, संधी साधली. ती भुकेल्या पोटासाठी भाकरी मिळवण्याची हे गरीब कुत्र्याचं शानपण त्यानं गरीब कुत्र्यानं शानपण ओळखलं. तो गरीब कुत्रा भाकरीकडे झेपावला, भाकरी उचलून तोंडात धरली आणि दुसऱ्या क्षणी बघता बघता नजरेआड झाला. त्याने त्या दोन बलदंड कुत्र्याच्या कळवंडीचा पुरेपूर लाभ उठवला होता. आता आता त्या दोन बलदंड कुत्र्यांची रक्तबंबाळ होईपर्यंत कळवंड सुरूच राहणार होती. कारण भाकरी तुला का मला. मगापासून मोरे भाऊसाहेब हे दृश्य पाहत उभे होतं. त्यांच्या समोरची वास्तव कळवण आणि आपल्या गाव कुसातील तरुण पिढींची, बाप लेकांची, नात्या नात्यातील घराघरातील कळवण यांची ती मनातल्या मनात तुलना करत होते. त्या बलदंड रक्तबंबाळ झालेल्या कुत्र्यांच्या सुरू झालेल्या कळवंडीकडं पाहत भाऊसाहेब फक्त मनोमन हसलं आणि घरात जाण्यासाठी पाठमोरं झालं. तरी पण कुत्र्यांची कळवण मात्र अजून रस्त्याच्या बाजूला सुरूच होती. कळवण संपली नव्हती. ती कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. कारण ती लाखाच्या गोष्टी आहेत. या लाखाच्या गोष्टी अशाच असणार. धन्यवाद.